नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण गणित भाग 1 यामधील आपण गणित बघणार आहोत. माझे याआधी जॉमेट्रीचे किंवा भूमिती भाग 2 मधील जवळजवळ 350 व्हिडिओ मी टाकलेले आहेत. पण माझ्या काही विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर तुम्ही मॅथ्स 1 का नाही टाकत? म्हणून मग मी आज मॅथ्स 1चा एक लेक्चर सुरू करतोय, व्हिडिओ सुरू करतोय. मराठी माध्यम इयत्ता 10वी, दोन चलातील रेषीय समीकरणे. पहिलं आपल्याला या शब्दांचा अर्थ जर लावला तर आपल्याला एक असा प्रश्न विचारला जातो की ही दिलेली समीकरणे दोन चलातील समीकरण, दोन चलातील रेषीय समीकरणे आहेत का, असा प्रश्न येतो. पण पहिल्यांदा दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे काय जर माहीत असेल तर आपण म्हणणार हे आहे, हे नाही, हे आहे, हे नाही. मग दोन चलातील रेषीय समीकरणे, बघा समीकरणे बोलला की बरोबरचं चिन्ह पाहिजे, बरोबर. दोन चलातील म्हणजे दोन चल, चल म्हणजे आपण त्यासाठी वापरलेलं अक्षर, पण इंग्रजी एक्स वाय ही दोन चल झाली. यांची बेरीज लिहा, वजा लिहा, काय लिहा, ती बरोबर इकडे एखादा अंक येईल CS. तर यामध्ये झालं बघा, दोन चलातील दोन चल आहेत, रेषीय समीकरणे, समीकरणे म्हणून ही चिन्ह आहे. आता रेषीय समीकरणे यासाठी आपल्याला या दोन्ही चलांचा कोटी एक पाहिजे. जेव्हा एक्सचा कोटी दिला जात नाही, डोक्यावरची टोपी, तर ती एक असं आपल्याला दिलेलं असतं. पण आपण ते लिहित नाही, सध्या सगळ्यांनाच माहिती आहे, मग कशाला लिहा म्हणजे मग ह्याला आता तुम्ही म्हणणार, इथे समजा मी 5, तर याला तुम्ही म्हणणार हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. म्हणजे आपल्याला काय बघायचं आहे, पहिलं म्हणजे असं की त्याला समीकरणाचं चिन्ह आहे का, त्याला म्हणजे ए तुझ्याकडे समीकरणाचं चिन्ह आहे, हो ठीक आहे. दोन चल आहेत तुझ्याकडे, हो आहे. मग त्यांचं कोटी एक आहे का, हो. मग चला तुम्ही दोन चलातील रेषीय समीकरणांमध्ये बसा, है ना, असं आपण सांगू शकतो. आणि ही एक पद्धत आहे. दुसरं म्हणजे असं की या समीकरणाचं ना जनरल फॉर्म म्हणजे समीकरण लिहिण्याची पद्धत अशी आहे की AX BY बरोबर C, यामधील हा A B आणि C हे नंबर आहे, यामधील ए हा नंबर शून्य नको आहे. A does not equal to 0, B does not equal to 0, C ला काय बंधन नाही. मग कधी कधी जर का इथे शून्य असला तर काय होणार? शून्य गुणिले एक्स म्हणजे गेला ना, शून्यच झाला तो. म्हणजे आपलं हे समीकरण काय होणार? बी वाय बरोबर सी. मग यामध्ये दोन चल राहिली का? नाही. किंवा जर आपण बी शून्य घेतला तर मग काय राहणार? ए एक्स बरोबर सी, कारण हा शून्यने म्हणून गुणाकार केला तर शून्यच येतो, मग तो आपण लिहित नाही. तर अशा कसोट्या लावून आपण हे प्रश्न सोडवायचे आहेत. मग पहिलं यामधील उदाहरण बघा, 4m अधिक 3n बरोबर 2. चला, याला म्हणायचं दोन चलातील समीकरण आहे का? प्रश्न विचारा त्याला, समीकरण आहे, समीकरणाचं चिन्ह आहे का? हो. दोन चल आहेत का? हो. त्यांचा कोटी एक आहे का? हो. हा, मग तुम्ही दोन चलातील रेषीय समीकरण आहे. मग इथे लिहूया आहे. है ना सोपं? ओळखायला सांगतात, मग आपल्याकडे एक आयडिया पाहिजे, एक ट्रिक पाहिजे. ट्रिक काय? समीकरणाचं चिन्ह आहे का? दोन अक्षरं आहेत का त्यामध्ये, म्हणजे चल आहेत का गणिताच्या भाषेत, आणि त्यांचा कोटी दोन आहे का? मग हे आहे का? तर म्हणायचं दोन्ही चलांचा कोटी एक आहे. हे झालं त्याचं कारण का आहे ते झालं की नाही. आता दुसरं बघूया. दुसरं बघा काय, 3x square minus 7y is equal to 30. आपण इथे लिहूया 3x चा वर्ग वजा 7y बरोबर 13 असं दिलं. पुन्हा आपण याला प्रश्न विचारा, तुझ्याकडे समीकरणाचं चिन्ह आहे? आहे. दोन चल आहेत? आहेत. प्रत्येक चला ह्या चलाचा कोटी किती आहे बघा, 2 आहे. मग प्रत्येक चलाचा कोटी एक नाही, मग हे नाही कारण याचा कोटी 2 आहे. मग इथे म्हणायचं नाही, म्हणायचं काय, कोणाचा कोटी? एक्सचा कोटी 2 आहे. झालं. चला याला नाही म्हणूया, चला हे झालं, संपलं आपलं. आता आपण कोणतं बघणार आहोत? पुढचं बघूया. पुढचं बघूया. त्याने काय दिलंय? वर्गमुळात 2x वजा वर्गमुळात 5y बरोबर 19. वर्गमुळात 2x वजा वर्गमुळात 5y बरोबर 16 दिलंय.
चला विचारूया, समीकरणाचं चिन्ह आहे? हो आहे. दोन चल आहेत? आहेत. एक्स आणि वाय, यांचा कोटी किती आहे? 1. अरे तू तर मग दोन चलातील समीकरण आहेस, ये बाबा आमच्याकडे, आम्ही तुमची सोय करतोय, मार्क द्यायला मार्क मिळणार आहेत म्हणून, हा, नाहीतर उगीच नाही काय. इथे म्हणायचा एक्स नाही आहे ना, मग इथे लिहिणार दोन्ही चलांचा कोटी 1 आहे. झालं कारण, बरोबर आहे ना. आता आपण दुसरं घेऊया. बघा, 0x अधिक 6y वजा 3 बरोबर 0. हा जो 16 आहे ना, इकडे असला तरी चालेल, हा 3 इकडे असला आणि इकडे असला तरी चालेल. मग आपण पहिल्यांदा विचारूया, समीकरण आहे का? आहे. दोन चल आहेत का? आहे. मग सांगा बरं, दोघांचे कोटी एक आहेत का? हो आहे, पण एक्सचा सहगुणक 0 आहे, त्यामुळे इथे एकच चल राहील. मग इथे म्हणायचं नाही, करायचं एक्सचा सहगुणक, त्याच्या सह असलेला सहगुणक 0 आहे, किंवा तुम्ही म्हणू शकता ए बरोबर 0, कारण आपल्याला a does not equal to 0 पाहिजे. मग तसं नाही, चला आपण नाही. याच्यामध्ये पण बघा, 0.3x अधिक 0y वजा 36 बरोबर 0 आहे. अरे समीकरण आहे हो, एक्स आणि वाय पण चल आहे ना, पण वायचा सहगुणक बघा 0 आहे, म्हणजे एकच चल राहिलं. मग इथे लिहायचं नाही, इथे फक्त लिहायचं वायचा सहगुणक 0 आहे, म्हणून आम्ही नाही म्हणालो. आता हे मात्र आपण इकडे घेऊया, समजून घेऊया, आणि एकदा समजलं की मग कोणालाही सांगता येतं समजावून, आणि जो समजावून सांगतो त्यालाच चांगले मार्क मिळतात. <clears throat> मग समजावायला काय, तुम्हाला तर बरोबर समजते समजावायचं, सगळं जमतंय, मग हे पण जमेल, तुम्ही काय घाबरायचं नाही. विचारा प्रश्न, समीकरण आहे का? हो. दोन चल आहेत का? हो. दोन चलांचे सहगुणक 1 आहे का? त्याची पहिलं बघूया. आपल्याला माहिती आहे हा एक्स जर वर गेला तर हा 4x होईल, पण हा एक्सला जेव्हा कोटी नसतो तेव्हा तो 1 असतो, वर गेल्यामुळे तो वजा कोटी झाला.
मग याचं पण तसंच होणार. म्हणजे काय, 5 वायचा वजा 1 कोटी बरोबर 4. अरे आपल्याला तर कोटी 1 पाहिजे आहे, 1 नाही आहे ना. सरळ शब्दात म्हणा त्याला, नाही नाही नाही, हे रेषीय समीकरण नाही. का? तर दोन्ही चलांचा कोटी वजा 1 आहे. इकडे बघूया, इकडे बघा, इथे 4xy वजा 5 वजा 8 बरोबर 0, हे पण नाही. कारण माहिती आहे का, या दोघांचा कोटी 2 होणार. कोटी एक्स वायचा कोटी 2 आहे, एक्स वायचा कोटी 2 आहे किंवा एक्स वाय आहे असं बोललं तरी चालेल. अशा प्रकारे आपण आपल्या पुस्तकात 1 नंबर पानावर आपल्याला कृती म्हणून दिलेली आहे असा प्रश्न येऊ शकतो. 2 मार्काला येईल, 2 मार्काला आले तर 3-4 पॉईंट देतील असं कारण लिहायला लागेल, किंवा 2च देतील आणि सांगतील आहे की नाही. आवडलं असेल ना? ठीक आहे, आतापासून आपण रोज भेटणार आहोत. मी रोज एक तरी व्हिडिओ टाकणार आहे याचा, आणि नंतर मग पुढे बघूया. भेटायचं पुन्हा नक्की, मला आवडेल तुम्ही भेटलात तर. बाय.